नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर बघा, येत्या या महिन्यातल्या येत्या पंचवीस जानेवारीला गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. या दिवशी आपल्याला बारा फुलवातींची ही सेवा करायची आहे. बघा, अत्यंत शुभ योग आहे, खूप छान दिवस आहे आणि या योगावर आपल्याला ही खूप छान अशी, खूप सुंदर अशी ही सेवा करायची आहे. कारण गेल्या टायमाला जो गुरुपुष्यामृत योग आला होता तो रात्री एक वाजता चालू झाला होता, त्यामुळे बऱ्याच जणांना ही सेवा करता आली नसेल. तर तर या महिन्यात बघा पंचवीस जानेवारीला गुरुवारी हा गुरु पुष्यामृत योग येत आहे आणि या दिवशी योगायोगाने पौर्णिमा देखील आलेली आहे. बघा, या दिवशी shakambhari pornima आहे आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. या दिवशी आपल्या सर्वांना ही बारा फुलवातींची सेवा आवर्जून करायची आहे. पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी जर का तुम्ही ही सेवा केली तर तुमची ही सेवा ही फलित जाणार आहे. याचे नक्कीच तुम्हाला चांगले रिझल्ट हे बघायला मिळणार आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय हे आपल्या सर्वांना माहिती असेलच. जेव्हा गुरुवारी गुरु पुष्य नक्षत्र येतं त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हणतात. ह्या गुरुवारी हा योग सकाळी चालू होत आहे. तर तुम्हाला मी त्याविषयीची थोडी माहिती सांगते आणि मग आपल्याला ही सेवा कशी करायची आहे आपण ते पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारी पंचवीस तारखेला सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी चालू होत आहे आणि हा दिवसभर असणार आहे. यासाठी तुम्ही ही सेवा दिवसभरात करू शकतात, संध्याकाळी ही सेवा तुम्ही करू शकतात. बघा बरोबर, आणि त्याचबरोबर बघा, जर का तुम्हाला काही गोष्टींची खरेदी करायची असेल तर हा दिवस संपूर्ण दिवस हा गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे तुम्ही दिवसभरात कधीही तुम्हाला ज्या गोष्टी खरेदी करायच्या असतील त्या करू शकतात. त्याचबरोबर या दिवशी शुभ कार्य, शुभ गोष्टी ह्या केल्या जातात. अत्यंत शुभ असा हा दिवस समजला जातो. या दिवशी जर का तुम्ही काही सेवा केल्या, काही तुम्ही उपाय केले तर बघा हे उपाय, ही सेवा तुमच्या या फलित जातात. बघा, याचं फळ तुम्हाला हे शंभर टक्के मिळतं असं म्हणतात. तर आपल्याला ह्या बारा फुलवातींची सेवा आपल्याला ह्या गुरु पुष्यामृत योगापासून चालू करायची आहे. तर बघा, आता सेवा चालू करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला यासाठी चांदीचं निरंजन लागणार आहे. तुमच्याकडे जर का चांदीचं निरंजन असेल तर तुम्ही ते वापरलं तरी चालेल, परंतु ज्यांच्याकडे चांदीचं निरंजन नसेल त्यांनी या दिवशी सकाळी चांदीचं निरंजन हे खरेदी करून आणायचं आहे. आता ज्यांना नवीन निरंजन घेणं शक्य नसेल, चांदीचं नवीन निरंजन घेणं शक्य नसेल तर त्यांनी इतर निरंजन वापरलं तरी चालणार आहे. मग तुमच्याकडे जर का स्टीलचं असेल, पितळीचं असेल तरी चालेल, किंवा त्या दिवशी तुम्ही स्टीलचं किंवा पितळीचं निरंजन सकाळी हे खरेदी करून घेऊन यायचं आहे. आता सकाळी तुम्हाला या दिवशी तुमची देवपूजा करायची आहे. तुमच्या ज्या काही सेवा असतील त्या सेवा तुम्हाला ह्या करून घ्यायच्या आहे. त्यानंतर संध्याकाळी बघा, जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला तुम्हाला तुळशीला दिवा लावायचा आहे. तुमच्या घरात दिवाबत्ती, धूप दीप तुम्हाला करून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे.
ही सेवा करण्यासाठी तुम्हाला फुलवाती घ्यायच्या आहे. बघा, तुम्हाला यासाठी फुलवातीच घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप लागणार आहे. आपल्याला ह्या उपायासाठी गाईचं तूपच वापरायचं आहे. फुलवाती आणि गाईचं तूप आपल्याला हे या उपायासाठी लागणार आहे. ज्या वेळेस तुम्ही ह्या सेवेला बसणार आहात बघा, तेव्हा तुम्हाला तुमच्या देवघरात देवांसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती जेही काही तुम्ही लावत असाल ते तुम्हाला लावायचं आहे. बसायला आसन टाकायचं आहे. तुमच्या स्वतःच्या कपाळाला तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ही सेवा करायलाच चालू करायचं आहे. आता पहिल्या दिवशी बघा, तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्हाला एक फुलवात ही प्रज्वलित करायची आहे. तुम्ही चांदीचं निरंजन घ्या, त्यामध्ये ही फुलवात तुपामध्ये फुलवात चांगली बुडवून घ्या. पहिल्या दिवशी तुम्हाला एक फुलवात प्रज्वलित करायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला दोन फुलवाती घ्यायच्या आहेत. तिसऱ्या दिवशी तुम्हाला तीन फुलवाती घ्यायच्या. चौथ्या दिवशी तुम्हाला चार फुलवाती घ्यायच्या. असं तुम्हाला चढत्या क्रमाने बारा दिवस तुम्हाला चढत्या क्रमाने ह्या फुलवाती लावायच्या आहे. बारा दिवस झाल्यानंतर बघा, बाराव्या दिवशी बारा फुलवाती होतात. यानंतर तेराव्या दिवशी तुम्हाला ह्या फुलवाती उतरत्या क्रमा क्रमाने पुन्हा लावत लावत एक तुमची फुलवात ज्या दिवशी येते तोपर्यंत तुम्हाला ह्या फुलवाती लावत यायचं आहे. बघा, तेराव्या दिवशी पुन्हा तुमच्या बारा फुलवाती तुम्हाला लावाव्या लागतील. चौदाव्या दिवशी तुमची एक फुलवात कमी होणार, म्हणजे अकरा फुलवाती लावताल तुम्ही. त्यानंतर पंधराव्या दिवशी तुम्हाला दहा फुलवाती लावायच्या. असं करत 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 चोवीसाव्या दिवशी तुमची एक फुलवात राहणार आहे. असं तुम्हाला बारा दिवस या चढत्या क्रमाने फुलवाती लावायच्या आहे आणि पुन्हा बारा दिवस या उतरत्या क्रमाने फुलवाती लावायच्या आहे. असं आपल्याला चोवीस दिवसांची ही सेवा करायची आहे. आता ही सेवा करत असताना आपल्याला काही सेवा करायच्या आहे आणि ही सेवा आपल्याला दररोज करायची आहे. बघा, चोवीस दिवस दररोज तुम्हाला ही सेवा करायची आहे. यामध्ये तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं एक वेळेस पठण करायचं आहे. त्या त्यानंतर तुम्हाला श्री सुक्तम एक वेळा पठण करायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्हाला सोळा वेळा म्हणायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला सोळा वेळा म्हणायचा आहे. याचबरोबर तुम्हाला ललिता सहस्रनाम एक वेळा तुम्हाला ह्या स्तोत्राचं पठण करायचं आहे. सिद्धी कुंजिका स्तोत्राचं एक वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मीच्या मंत्राची एक माळ पठण करायची आहे. बघा, महालक्ष्मीचा कुठलाही मंत्र घ्या तुम्ही, अगदी साधा सोपा श्री महालक्ष्मी नमो नमः म्हटलं तरी चालेल. तुम्हाला एक माळ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. आता ही सेवा तुम्हाला दररोज चोवीस दिवसही करायची आहे. पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही सेवा चालू कराल तेव्हा तुम्हाला संकल्प सोडून घ्यायचा आहे. संकल्प सोडताना तुम्हाला बघा असं म्हणायचं आहे की मी ही सेवा म्हणजे मी ही फुलवातींची सेवा आज गुरुपुष्पामृत योगापासून चालू करत आहे. चोवीस दिवसांची ही मी सेवा करणार आहे. दररोज ही सेवा मी करणार आहे. तुमची जर का कुठली इच्छा असेल, ती जर का पूर्ण होत नसेल तर ती इच्छा तुम्ही बोलू शकतात, व्यक्त करू शकतात. बघा, अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. या सेवेमुळे तुमच्या आर्थिक अडचणी जर का असतील, तुमच्या फायनान्शियल प्रॉब्लेम असतील, पैशाचा तुमच्या खूप प्रॉब्लेम असेल तुम्हाला जर का, तर तुम्ही ह्यासाठी ही सेवा आवर्जून करा. जर का तुम्ही कर्जबाजारी असतील तर यासाठी ही सेवा तुम्ही आवर्जून करा. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तुमच्या कुठल्याही अडचणी असू द्या, मुलांच्या असू द्या, पतीच्या असू द्या, घराच्या असू द्या किंवा इतर कोणत्याही अडचणी असू द्या, या इच्छापूर्तीसाठी तुम्ही ही सेवा या गुरुपुष्यामृत योगापासनं नक्की चालू करा. बघा, अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. ही सेवा तुम्हाला पंचवीस जानेवारीला चालू करायची आहे आणि ही सेवा जर का तुमचा मध्ये एकही खंड पडला नाही तर तुमची ही सेवा सतरा फेब्रुवारीला संपते. बघा, या दिवशी दुर्गा अष्टमी आहे. या दिवशी तुमची, अ, तुमच्या या सेवेची सांगता होणार आहे. आता जर का मध्ये तुम्हाला अडचण आली तर बघा, तुम्ही ही सेवा तुमच्या घरात जर का इतर व्यक्ती असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही चार दिवस ही सेवा कंप्लीट करून घेऊ शकतात. आणि जर का तुमच्या घरात कोणीही ही सेवा करण्यासाठी नसेल तर तुम्ही चार दिवस स्किप करा. पाचव्या दिवसापासनं पुन्हा तुम्ही सुचिरभूत होऊन ही सेवा चालू करायची आहे. ही सेवा तुम्ही चालू केल्यानंतर तुम्हाला ज्या सेवा सांगितलेल्या आहे ह्या सेवा तुम्हाला चोवीस दिवस दररोज ह्या करायच्या आहे. आता यानंतर ह्या फुलवातींचं काय करायचं तर बघा, तुम्ही ह्या फुलवाती तुमची सेवा पूर्ण होईपर्यंत, चोवीस दिवसांची सेवा पूर्ण होईपर्यंत ह्या फुलवाती तुम्ही एका वाटीत किंवा एका डब्यामध्ये तुम्ही जमा करून ठेवा आणि सगळ्यात शेवटी तुमची सेवा पूर्ण झाल्यानंतर या फुलवाती तुम्ही पाण्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही ह्या टाकू शकतात, पाण्यात विसर्जित करू शकतात किंवा मग तुम्ही एखाद्या झाडाच्या खाली ह्या फुलवाती तुम्ही खड्डा करून टाकू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या फुलवातींचं, अ, हे निर्माल्य करायचं आहे. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.